सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी आहे. तर एकादशी ही भगवान महाविष्णूंची आवडती तिथी मानली जाते. त्यांची कृपादृष्टी प्राप्त व्हावी म्हणून अनेक भाविक एकादशीचे व्रत करत असतात. तर याशिवाय एकादशीच्या तिथीला धार्मिक आणि वैज्ञानिकदृष्ट्याही अतिशय महत्त्व आहे. अनेकांना हे व्रत सुरू करावेसे वाटते, त्यांनी आषाढीपासून या व्रताची सुरुवात करावी. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी तसेच भाविक पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनासाठी पोहोचतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असे म्हणतात. आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेले आहे. तर या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांसाठी योगनिद्रेत जाऊन झोपी जातात. तर या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू चार महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असेही म्हणतात. तर आषाढी एकादशीचा दिवस सर्वांसाठीच खास असतो. वारकरी संप्रदायासाठी तर हा दिवस दिवाळी इतकाच मोठा असतो. महाराष्ट्रात लाखो वारकरी चालत जाऊन पंढरपुरात विठुरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतात. पण बरेच लोक असतात ज्यांना काही कारणांमुळे पंढरपूरला जाणं शक्य होत नाही. मात्र या शुभ दिवशी तुम्ही घरच्या घरीही विठुरायाला नमन करून पूजा करू शकता आणि घरच्या घरी देखील आषाढी एकादशी साजरी करू शकता. या दिवशी पूजा कशी करायची याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर आधीच शेअर केलेला आहे, पाहिला नसेल तर नक्की पाहावा. सकाळी आंघोळ आटोपून देवाजवळ दिवा लावावा, उदबत्ती, धूप, निरांजन लावावे. यानंतर आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे. देवांना आधी शुद्ध पाण्याने स्नान घालावे, त्यानंतर पंचामृताने स्नान घालावे, परत शुद्ध पाण्याने स्नान घालावे. स्वच्छ वस्त्राने पुसून देवांना देव्हाऱ्यात ठेवावे. त्यांना अष्टगंध अथवा कुंकू लावावे, पिवळी फुलं आणि तुळस व्हावी. एकादशीच्या दिवशी देवाचा उपवास असतो असे म्हणतात, त्यामुळे देवाला उपवासाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. देवाची आरती करावी आणि सुखसमृद्धीसाठी प्रार्थनाही करावी. घरच्या मंडळींना प्रसादाचे वाटप करावे. शक्य झाल्यास जवळच्या विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी नक्की जावं. एकादशीच्या दिवशी पूर्ण वेळ उपवास केला जातो, तर या दिवशी उपवास केल्याने अक्षय फळ प्राप्त होते. तर एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करण्याचा सल्ला देखील धर्मशास्त्रात देण्यात आलेला आहे.
आपल्या हिंदू धर्मात एकादशीच्या उपवासाचा मुख्य उद्देश मनावर आणि शारीरिक इंद्रियांवरती नियंत्रण मिळवणे आहे आणि नियंत्रणाद्वारे त्याला आध्यात्मिक प्रगतीकडे वळवणे असेही आहे. या व्यतिरिक्त व्रत संबंधित अनेक आरोग्यदायी फायदेही आहेत. एकादशीच्या दिवशी सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत हा वर्ज्य कालावधी मानला जातो. एकादशीला चुकूनही भात खाऊ नये. तर या दिवशी आपल्याला एकादशीचा संकल्प करायचा आहे. मम कायिक वाचिक मानस सांसर्गिक पातकोपपातक दुरितक्षय पूर्वक श्रुतिस्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम श्री परमेश्वर प्रीतिकामनाया एकादशी व्रतमह करिष्ये असा संकल्प उच्चारून ताम्हणात पाणी सोडावे आणि जितेंद्रिय होऊन श्रद्धाभक्तिपूर्वक व यथाविधी देवतांचे पूजन करावे. एकादशीस होम हवन करण्याची पद्धतही नाहीये. तर कोणत्याही वयात या व्रताची सुरुवात करता येते. मात्र हे व्रत ऐंशीव्या वर्षापर्यंत करावे. तथापि त्यापूर्वी शरीराला दुर्बलता आली तर व्रताचे उद्यापन करून त्याची समाप्ती करायची आहे. तर ज्यांना एकादशी व्रताची सुरुवात करायची असेल त्यांनी पुढील नियमही पाळायचे आहेत. आषाढ एकादशी जवळच आहे. ज्यांना एकादशीचे व्रत घ्यायचे आहे त्यांना सुरू करण्याचा हा दिवस उत्तम मानला गेलेला आहे. धार्मिक मान्यतेनुसार आषाढी एकादशीचे व्रत सर्व मनोकामना पूर्ण करणारे मानले जाते. तर या दिवशी नियमानुसार पूजा व दान केल्यास अक्षय पुण्य प्राप्त होते. तर या दिवसापासून चातुर्मासाचीही सुरुवात होते. यानंतर कोणतेही शुभ कार्य करण्यास मनाई आहे. तर धार्मिक शास्त्रानुसार या दिवशी काही कामं करण्याचा सल्ला देण्यात येतो. एकादशीच्या दिवशी काही नियमही सांगण्यात आलेले आहेत ज्याचे पालन केल्याने भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे एकादशीच्या दिवशी काही गोष्टी करणे टाळायचंही आहे. एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्य पाळावे आणि देवांच्या मंत्रांचा जप करावा. भक्तीमध्ये तल्लीन होऊन भगवंतावरची श्रद्धा व्यक्त केली पाहिजे. तर देवशयनी एकादशीच्या दिवशी सात्विक आहार घ्यावा. या दिवशी चुकूनही मांस, दारू, लसूण, कांदा यांचे सेवन करू नये. याशिवाय या दिवशी कोणतेही नशा करणारे पदार्थ सेवन करू नयेत. एकादशीच्या दिवशी कोणाशीही वाईट वागू नये अथवा कोणाबद्दलही वाईट विचार करू नये. या दिवशी भगवंताच्या नामस्मरणात तल्लीन व्हावे, भगवान विष्णूंची कथा ऐकावी आणि मंत्राचा जप करावा. आषाढी एकादशीला व्रत आणि उपवास करण्याची पद्धत म्हणजे काही लोक निर्जळ तसेच काही उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एकभुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे.
तर हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. तर या दोन्ही दिवशी विष्णू देवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. पूजेच्या वेळी एक हजार किंवा एकशे आठ तुळशीपत्र विष्णूंना व्हायची आहेत. सारा वेळ भजन पूजनात घालवायचा आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी उपवासाच्या दरम्यान फळं खावी. जेवणाच्या वेळी आहारात साबुदाण्याचा समावेश करू शकता. साबुदाण्यापासून अनेक पदार्थ बनवता येतात. तर उपवासाच्या दरम्यान अशक्तपणा वाटत असेल तर फळांच्या रसाचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. मसालेदार पदार्थ या दिवशी खाऊ नयेत, कारण उपवासादरम्यान मसालेदार पदार्थांचे सेवन केले जात नाही. मासे, अंडी, मांस असे मांसाहारी पदार्थ खाऊ नयेत. उपवासादरम्यान लोणचे आणि चटणी यासारख्या पदार्थाचेही सेवन करू नये. उपवास सोडताना तुम्ही फक्त फळे, दुग्धजन्य पदार्थ आणि भाज्या यासारखा सात्विक पदार्थ खायचे आहेत. भाताने उपवास सोडणे अत्यावश्यक आहे, म्हणून द्वादशी तिथीला खाणे आवश्यक आहे. सर्व तामसिक भोजन व कार्य या दिवशी टाळावीत. उपवास सोडण्यासाठी भाविकांनी पहाटे लवकर उठण्याचा प्रयत्न करावा. पूजा विधी सुरू करण्यापूर्वी ते प्रथम घर आणि नंतर पूजा कक्ष स्वच्छ करायचा आहे. भगवान विष्णूंची मूर्ती ठेवायची आहे. देशी तुपाचा दिवा लावायचा आहे. मूर्तीला पिवळ्या फुलांनी सजवायचं आहे आणि घरी बनवलेले खीर, हलवा आणि पंजिरी आणि त्यासोबतच पाच हंगामी फळे आपल्याला अर्पण करायची आहेत. भगवान विष्णूंना घरी बनवलेला नैवेद्य आणि तुळशीपत्र देवाला आपल्याला अर्पण करायला विसरायचं नाही. विष्णू सहस्रनाम आणि भगवान विष्णू मंत्राचा जप करून मूर्तीला आवाहन करा आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तर या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी वल्लभम, राम राम रामेति रामे रामे मनोरमे सहस्रनाम तातुल्य रामनाम वर्णाने. तर हे मंत्र आपल्याला बोलायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी ब्राह्मणांना अन्नदान करून दान आणि दक्षिणा देऊन निरोप द्यायचा आहे. यानंतर स्वतःचे अन्न खा आणि उपवास समाप्त करा. एकादशीला कोणावरही टीका करू नका, खोटेही बोलू नका. एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने अनेक रोगांपासून मुक्ती मिळते. ते या दिवशी मीठ, साखर, तेल आणि अन्न देखील सेवन करू नये. या दिवशी पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा वापर करावा. सर्व पापकर्मापासून मुक्ती देणारं एकादशीचं पवित्र व्रत भगवान श्री हरींना समर्पित आहे. तर हे व्रत मोक्ष देणारे मानले जाते. एकादशीचे व्रत केल्याने हजार गायींचे दान केल्यासारखे फळ मिळते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.